सर्वांना प्रेमपूर्वक विनंती आहे. दोन मिनिटं संपलेले आहेत. त्याच पद्धतीने सुरेश महाराज साठे यांचं निधन झालेलं आहे, तेव्हा दोन मिनिटं Vishwavyapi Manavdharma आश्रमाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहू. दोन मिनिटं संपलेली आहेत. अध्याय नववा, ओवी पहिली. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्रतिज्ञ उत्तर माझे उघड ऐका. माऊलींनी प्रतिज्ञा केली. तुम्ही आम्ही काय प्रतिज्ञा करत नाही. कलियुग आहे, कालाचा ओघ आहे. त्रतायुगामध्ये एक लाख वर्षाचं आयुष्य आहे. त्रेतायुगामध्ये दहा हजार वर्षाचं आयुष्य आहे. द्वापार युगामध्ये हजार वर्षाचं आयुष्य आणि कलियुगामध्ये शंभर वर्षाचं आहे. तरी पण आपण शंभरी काय जगत नाही. कालाचा ओघ, कालाची परिस्थिती जाणून तुम्हाला सर्व संतांनी ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, सद्गुरू समर्थ सर्व संतांनी तुम्हाला घरी बसून भगवंताचं नामस्मरण करण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. सद्गुरू समर्थ हंबीर बाबांनी जीवनकलेच्या साधनेच्या पुस्तकामध्ये खुलं केलेलं आहे. गुह्य प्रकट केले, विश्व ब्रह्मचे केले, विश्व ब्रह्मस्वरूप केलेलं आहे. म्हणजे तुम्हा मला किती वेळ दिलाय? चोवीस तासातला एक तास. म्हणजे चोवीस तासातला एक तास आपण नामासाठी द्यायचा आहे. तरी पण एक तास द्यायला आपल्याला वेळ मिळत नाही. कलियुगातला कालाचा ओघ आहे, परिस्थिती आहे, नाजूक परिस्थिती आहे. म्हणून प्रत्येकाने चोवीस तासातला एक तास भगवंताच्या नामासाठी द्यायचा. भगवंताचं नामस्मरण सगळ्यात सोपं आहे. ठाईच बैसोनी करी एक चित्त, आवडी अनंत आळवाबा सुखे तो घरा नारायण. सुखाने नारायण आपल्या घरी येतो. फक्त एक तास, एक तास भगवंताचं नामस्मरण करा. किती वेळ आहे? चोवीस तासातला एक तास. म्हणजे इतकं सोपं केलेलं आहे. आणि बाबांनी तर ते सगळं गुह्य प्रगट केले, विश्व ब्रह्माचे केले. गुह्य आहे ते प्रगट करून टाक. जीवनकलेच्या साधनेमध्ये सगळं मोकळं केलेलं आहे. यारे यारे लहान थोर याती जाती भलते नार. कोणत्या जातीचे असा, धर्माचे असा, पंथाचे असा, कोणी असा, इथं जात धर्म पंथ नाही. एक मानव जात. जगामध्ये एक मानव जात, कोणत्या देशातला माणूस असो, त्यानं प्रत्येकाने एक तास भगवंताच्या नावासाठी द्या.
ही खरी गंमत आहे. असा अधिकार तुम्हा सामान्य माणसांना बाबांनी दिलेला. सद्गुरू किती पावरचे असतात. बाबा भगवंत स्वरूप झालेले आहे, पांडुरंग स्वरूप झालेले आहे. त्यांच्या इतकं सोपं कोणी केलेलं नाही. सगळ्या संतांनी सोपं केलंय, तरी पण हातचा राखलेला होता. माऊलींनी काय हातचा राखला नाही, तुकाराम महाराजांनी हातचा राखला नाही, बाबांनी तर नाहीच नाही. अशी अवस्था कलियुगामध्ये आहे. म्हणून माऊली काय सांगतात नवव्या अध्यायामध्ये, तरी अवधान एकले दिजे, एक लक्ष द्या, एक लक्ष, एक लक्ष देण्यामध्ये खरी मजा आहे. मजा सो म्हटला ब्रह्मांडात. बाबांच्या काळामध्ये कनकय्या म्हणून माणूस होता. कनकय्या, कनकय्याने बाबांच्याकडनं अनुग्रह घेतला आणि रात्री आठ वाजता बसला तर सकाळी आठ वाजता उठला, बारा तास वर जायचं खाली यायचं, ऊपर जाता है नीचे आता है. सकाळी बाबांना सांगितलं आणि मग तो स्थिर झाला, माहिती दिली. तसं तुमची आमची परिस्थिती आहे. सगळं सोपं आहे, सगळं सोपं आहे, अवघड काहीच नाही. तरी पण माणसं एक तासासाठी बसत नाही, बसत काय आहे. असा योग कलियुगामध्ये बाबांनी आणून ठेवला. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अवतार बाबा आहे, हंबीर बाबा आहे.
बाबांनी. हे का तुकाराम महाराजांचं अक्षर आणि बाबांचं अक्षर एक आहे, फरक अजिबात नाही, हे फरक नाही. एवढं सुंदर पण तयार झालेलं आहे आणि त्यांनी ते तुम्हा मला सहज मिळून दिलेलं आहे. असा जो योग आहे, योग शब्दामध्ये योग असतो, शब्द ब्रह्म आहे. आणि असा योग कलियुगामध्ये तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्राप्त झालेला आहे. असा योग तुम्हा मला बाबांनी मिळवून दिलेला आहे. सहज सहज बोलणे हाच उपदेश, करुणी सायास शिकवीत. शिकवलं, प्रयत्न प्रयत्न हे वाळूचे कण रगडिता तेलही गळे. वाळूच्या कणातून तेल गळेल का? नाही. मातीच्या कणामध्ये, मातीच्या कणामध्ये सोयाबीन पेरलं, भूमी पेरला, करडे पेरले, तेलही गळे. अशी ताकद तुमच्या आमच्याकडं बाबांनी आणून दिली. असा योगाचा जो अधिकार आहे तो प्रत्येकाला देऊन टाकला. अशा जीवनातला योग सहज आहे. म्हणून माऊली काय सांगतात, तरी अवधान एकले दीजिए. तरी किती पॉवर आहे पहिल्या वाक्यामध्ये, तरी एक लक्ष, एक लक्ष दिलं की पुढल्या जन्मामध्ये कणकय्यासारखं बसला की बारा तास उठणार नाही. म्हणजे तुमची ताकद तेवढी आणून ठेवली. करीत राहा, मिळेल का नाही त्याचा तपास करू नका, मिळेल. सद्गुरु कृपा आहे, त्यांनी ते मिळवण्याचं सामर्थ्य तुम्हा मला देऊन टाकलेलं आहे.
अशा सामर्थ्यामध्ये तुमचं आमचं जीवन आज तरलेलं आहे. तुमचं आमचं जीवन तरलेलं आहे. म्हणून बाबांनो, तरी अवधान एक दे, एक लक्ष द्या. मग काय मिळेल? मग सर्व सुखाचे पात्र होईल. सर्व सुखाला, सर्व सुखाला पात्र. काय कलियुगामध्ये कालाच्या ओघामध्ये शंभर वर्षाच्या आयुष्यामध्ये पन्नास झोपेमध्ये जातात, पन्नास उरलेल्या आयुष्यामध्ये बालपण, तरुणपण आणि म्हातारपण तिन्ही अवस्था भोगतो, तिन्ही अवस्थेमध्ये जातो आणि तिन्ही अवस्थेचा उपभोग घेतो. म्हणून तर खरी मजा आहे. खरं जे धन आहे, नामाचं धन, ते किती फुकट आहे. बाबांनी देऊन टाकलं, दिलेलं आहे. त्यामुळं शरीर आरोग्य, मन प्रसन्न आणि आरोग्य प्राप्त, आरोग्य प्राप्त, आरोग्याची शाश्वती देऊन टाकलेली, आरोग्याची शाश्वती देऊन टाकली बाबांना. फक्त करीतच राहा, करीत राहा, अपेक्षा काय ठेवू नका, आपोआप मिळेल, आपोआप मिळेल. एवढी पॉवर तुम्हाला बाबांनी देऊन टाकलेली आहे. म्हणून बाबांनो, सर्व सुखाला पात्र व्हायचं असेल एक लक्ष द्या. एक लक्ष दिलं की सर्व सुखाला पात्र व्हा. किती मजा आहे, कुठेही मिळणार नाही, संतांच्या घरीच मिळेल, संतांच्या घरीच मिळेल.
असा जो एक लक्ष देण्याचा योग प्राप्त झालेला आहे तो कुणाला नाही. संत घरी, संत सदनी, संत सदनी राहिला भगवंत संतांच्या घरी राहिला. एकनाथ घरा महाराजांच्या घरी छत्तीस वर्षे भगवंताने श्रीखंडाच्या रूपानं पाणी वाहिलं, पाणी वाहिलं. तसं तुमच्या घरी पाणी भगवंत वाहणार आहे, वाहणार आहे. काय काय विचार करायची गरज नाही, पण करीत करीत जा. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे, केलं पाहिजे. असा भक्तीचा योग कुठेही मिळत नाही. पृथ्वी तलावर संत सदनी मिळतो. बाबांच्या, तुकाराम महाराजांच्या, माऊलींच्या, एकनाथ महाराजांच्या, नामदेव महाराजांच्या नामयाचा एका, नामयाचा तुका आणि
ज्ञानी याचा एका.
ज्ञानियाचा एका नामाचा ज्ञानेश्वर माऊली तेच एकनाथ महाराज. आणि जे जे एक नामदेव नामदेव महाराज तेच तुकाराम महाराज. हा खरा योग आहे. अशा योगामध्ये आपलं कार्य चालू आहे, आपलं कार्य चालू आहे.
इथं स्टॉप करतो.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु समर्थ हंबीर बाबा महाराज की जय. जनता जनार्दन महाराज की जय. पाच सहा जण घ्या सुरुवातीला घ्या, सुरुवातीला पाच सहा जण नैवेद्य आता घ्या ना मग. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषोणी मद द्यावे पसायदाने जे कळंचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर दाहो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछेल तो ते लाहो प्राणयात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी अनवरत भूमंडळी भेटतु तया भूता कला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमेय लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्व ही सदा सज्जन सोरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी भजिजवादी पुरुष खंडित महानिरंतोपजीवे विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय होवावे. एत म्हणे श्री विश्वेश्वरावो आ होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.